आता मित्रांनो, आपण आज नवीन vivo T3 Pro mobile घेतला आहे आणि आता त्याचं अनबॉक्सिंग. मोबाईल तर लई सुपर दिसतंय गाड्या. इकडे इकडे हो ना, ते उजेड पडत नाही. इकडे इथं बसून कर, बस इथं. हां, तर चार्जर किती वॅटचा आहे रे?
80.
80 वॅटचा चार्जर आहे मित्रांनो. चार्जर दाव. 80 वॅटचा चार्जर आहे.
हां.
केबल कोणती फास्ट आहे का? नाही.
नाही.
बघ ना, नाही फास्ट आहे काय?
हां, एवढं.
हां, एक पिन आलेली आहे त्याच्याबरोबर. नाही, मोबाईल इकडे आहे काय? तर मित्रांनो, मोबाईल आता रॅपरमधून आपण बाहेर काढीत आहोत. डायरेक्टच चालू करा. तर असा आहे मित्रांनो मोबाईल. हा, पाठीमागची बाजू उभी करून द्या. उभा धर ना. हां, असा आहे मित्रांनो. तर आज मोबाईल आणला आहे मित्रांनो कार्तिक वाबळे यांना, आमचे Kartik Poultry Farmचे मालक. तर आता हे अनबॉक्सिंग होतं मित्रांनो. मोबाईलचं होईल काहीतरी आज पार्टी फिर्टी. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. त्याच्याबरोबर आपल्याला हेडफोन आले एक. हे हेडफोन U and आयचं एक हेडफोन आले. काय म्हणते त्याला, हेडफोनच का? आणि एक बॅक कवर आला मित्रांनो. काढ ना बॅक कवर, आता काढायचं ना. हा एक बॅक कवर आला आहे. आणि गार्ड कुठे आहे तुम्हाला ते?
टाकले.
हा स्क्रीन गार्ड टाकूनच आणलेला आहे मोबाईल. तर मित्रांनो बघा, जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.